हॅलो फ्रेंड्स, तर चला एकदम सोप्या पद्धतीने मस्त झणझणीत चिकन बनवूया. तर बघू शकता एकदम छान असं चिकन झालेलं होतं, एकदम सोप्या पद्धतीने आणि झटपट होणारं आहे. तर चला बघूयात कसं बनवायचं ते. तर इथे कांदा घेतलेला आहे, कांदा भाजायला ठेवलेला आहे गॅसवरतीच, किंवा तुम्ही याचे काप करून सुद्धा तव्यावरती भाजू शकता. त्यानंतर इथे अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये हळद आणि मीठ जे आहे ते टाकून आपला पंधरा मिनिटांसाठी मॅरिनेट करायला ठेवायचं आहे. तर तुम्हाला जर सुकं बनवायचं असेल तर तुम्ही यामध्ये दहीसुद्धा घालू शकता. रस्सा बनवायचा असेल तर नुसती हळद आणि मीठ घातलं तरी चालतं. कांदासुद्धा इथे भाजलेला आहे, थोडासा राहिलेला आहे. आपण पुन्हा गॅस चालू करूयात. तोपर्यंत वाटण बनवून घेऊया. इथे घेतले धणे, खोबरं, हरभऱ्याची डाळ आणि हिरवी मिरची. त्यानंतर हा मसाला जो आहे तो भाजून घ्यायचा आहे. गॅसवरती तवा ठेवलेला आहे. तवा गरम झाला की सगळ्यात अगोदर आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं, थोडंसं तेल टाकून. खोबरं भाजते तोपर्यंत आपण चिकन जे आहे ते कुकरमध्ये शिजायला टाकूया. पंधरा मिनटं झालेली आहेत. त्यानंतर असंच ठेवायचं आहे आणि खोबरंसुद्धा अधूनमधून हलवत राहायचं आहे. त्यानंतर धनेसुद्धा टाकले आणि दोन्ही भाजून घेतलं. त्यानंतर थोडंसं चिकनचं पाणी सुटलं होतं ते आटलं. त्यानंतर यामध्ये दीड ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे आणि कुकरचं झाकण पॅक करून चिकन आता दोन तीन शिट्ट्या होईपर्यंत शिजवून घ्यायचं. तोपर्यंत मसाला सगळा भाजून तयार झालेला आहे. पाणी घालून अशा प्रकारे वाटण तयार करून घेतलेलं आहे आणि चिकनसुद्धा शिजलेलं आहे दोन तीन शिट्ट्यांमध्ये. त्यानंतर ओतून घेऊयात. तर इथे कोथिंबीर घेतली फोडणीसाठी, इथे मसाले घेतले. गरम मसाला आहे, घरचा मसाला आहे. घरचा म्हणजे गरम खड्या मसाल्यांचाच मसाला आहे, तो एकदम सुगंधी मसाला आहे. त्यानंतर थोडासा गोडा मसालासुद्धा घेतलेला आहे. गॅसवरती कढाई ठेवली, त्यामध्ये तेल टाकून घेतलं, मसाले आणि कोथिंबीर टाकून घेतले. थोडा वेळ परतल्यानंतर वाटण करून घेतलं, ते सुद्धा टाकून घ्यायचं आणि हे वाटणसुद्धा व्यवस्थित असं परतून घ्यायचं एक दीड मिनिटपर्यंत. त्यानंतर जे चिकन शिजवून घेतलेलं होतं ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने एकदा चिकन नक्की बनवून बघा, खूप भारी होतं, एकदम मस्त होतं, एकदम सोप्या पद्धतीने आणि झणझणीत होतं ते सुद्धा. तर मस्त असं यामध्ये पाणी टाकून घेतलं आणि एकदम छान अशी भाजी म्हणजे कालवणच म्हणू शकतो आपण याला, कालवण झालेलं होतं एकदम भारी. तर नंतर उकळी आलेली आहे, अजून थोडंसं उकळून घ्यायचं म्हणजे थोडीशी ग्रेव्ही जी आहे रस्सा थोडा घट्ट होण्यास मदत होईल. तर मस्त उकळी फुटलेली आहे. तर बघू शकता कट जो आहे तो साईडला गेलेला आहे आणि मध्ये उकळी फुटलेली आहे. सगळं चिकन एकदम मिक्स मिक्स केल्यानंतर अशा प्रकारे आपलं चिकन जे आहे रस्सा तो दिसत आहे. तर कशी वाटली तुम्हाला एकदम साधी सिंपल झटपट होणारी रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. तुम्हीसुद्धा या पद्धतीने करून बघा, छान झाली तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच एक लाईक करा. तर बघू शकता मस्त चिकन शि उकळलेलं आहे, शिजलेलं आहे मस्त एकदम. तर बघू शकता असं फायनली दिसतंय. तर आता मस्त भाकरी केल्या होत्या आणि भाकरीसोबत मस्त चुरून हाणले सगळ्यांनी, भातसुद्धा होता. तर मस्त झणझणीत चिकन झालेलं होतं, त्यावरती लिंबू आणि कांदा सुद्धा होता. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच एक आवडल्यास लाईक करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.